म. वि. मराठी शाळा सोलापूर सहर्ष स्वागत करीत आहे पपेट शो. स्वच्छ भारत, स्वस्थ भारत. कालिया, कालिया, ही मुलगी कोण येत आहे?
भीम, ही तर माशा आहे.
कोण माशा?
नाही का? अरे ते नाही का, त्या बेळ्याच्या घरात गोंधळ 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 घालत राहते.
अच्छा, ती होय, सारखं घरात कचरा करत राहते.
हो, ती.
हॅलो, तुम्ही बेअरला बघितलं का? इकडेच आला होता.
इकडे कोणी आलं नाही.
कालिया, आज आपण एक मीटिंग बोलवली होती ना? प्रत्येक गावातील प्रमुखाला बोलवलं आहे. मग तो इथेच आला असणार. मला बघून लपला असेल. तो मला खूप घाबरतो माहितीये का? हा हा हा. मी त्याला दिसले एक तर लपतो, नाहीतर पळून जातो. हा हा हा.
माशा, तू इथे पण आलीस का माझ्या मागे मागे?
हो, जिथे तू तिथे मी. पण आपण इथे कशासाठी आलो आहोत? आणि हे दोघे कोण आहेत? मीच बोलावलं आहे इथे. मी भीम आहे. अजून काही गावातील प्रमुख यायचे आहेत, त्यांचीच वाट पाहत आहोत.
पण तुम्ही प्रत्येक ठिकाणच्या प्रमुखांना बोलवलात, आमच्या गावात मीच प्रमुख आहे, मला का नाही निमंत्रण दिलं?
पण तू तर आली आहेस ना, एवढं काय त्यात?
मला निमंत्रण द्यायला हवं होतं.
मी निमंत्रणाशिवाय कुठेही जात नाही.
चुकलं ग बाई, पुढच्या वेळी तुला नक्की सांगू. पण कशासाठी बोलवले ते कधी सांगणार? कळेल कळेल, ते पण कळेल. बाकीच्यांना पण येऊ दे की. स्वच्छता अभियान सुरू आहे, माहीत आहे ना?
स्वच्छता अभियान म्हणजेच काय?
आपण जिथे राहतो तो परिसर स्वच्छ ठेवायचा असतो.
फक्त तोच परिसर नाही, जिथे जिथे आपल्याला कचरा दिसेल, दुर्गंधी दिसेल, तिथे तिथे स्वच्छता करणे आपले कर्तव्य आहे.
म्हणजे लोकांनी केलेली दुर्गंधी आम्ही काढायची, सर्वांनी मिळून काढायची. सर्वांना स्वच्छतेचं महत्व सांगायचं. ज्यावेळी प्रत्येक व्यक्ती स्वच्छता राखेल तेव्हा आपला परिसर स्वच्छ राहील.
त्याने काय होईल? सुक्या कचऱ्याचा पण
स्वच्छता केल्याने आपण निरोगी बनू शकतो. घरातील कचरा दोन वेगवेगळ्या पिशवीत जमा करायचा, जसे ओला कचरा आणि सुका कचरा.
त्याने काय होईल? सुक्या कचऱ्याचा पुन्हा वापर करू शकतो, जसे कागद आणि प्लास्टिक.
प्लास्टिकचा वापर बंद करावे. ओला कचरा जसे भाज्या, फळे, शिळे अन्न. ओला कचरा जसे भाज्या, फळे, शिळे अन्न आणि इतर जैविक पदार्थ. या कचऱ्याची विल्हेवाट झाल्यानंतर परिसरातील स्वच्छता करावी.
बरोबर बरोबर. स्वच्छता पाळा, रोगराई टाळा.
स्वच्छता असे तिथे उत्तम आरोग्य वसे तिथे. स्वच्छ गाव हिरवे शहर.
हो, स्वच्छ भारत स्वस्थ भारत, एक कदम स्वच्छता की ओर. मला माहीतच होतं. आता स्वच्छता कशी करायची ते पण सांगा.
निरोगी राहण्यासाठी जेवणाआधी स्वच्छ हात धुवून घ्यायचे, मगच जेवण करायचे. घरातील कचरा दोन वेगवेगळ्या पिशवीत जमा करायचा, जसे ओला कचरा आणि सुका कचरा.
सुक्या कचऱ्याचा पुन्हा वापर करू शकतो. नाही नाही नाही. कधी सुरू झाले? हे अभियान 2 ऑक्टोबर 2014ला सुरू झाले. 4000हून अधिक शहरांच्या रस्त्यांच्या व भारतातील विविध नद्यांच्या स्वच्छतेसाठी भारत सरकारने हे अभियान राष्ट्रीय पातळीवर सुरू केले आहे.
विशेष म्हणजे स्वच्छ भारत अभियान ग्रामीण व शहरी अशा दोन्ही भागात राबवली जाते.
ग्रामीण भागात प्रत्येक कुटुंबाला शौचालय बांधून दिले जाते, कारण प्रत्येक गाव हागणदारीमुक्त व्हावे.
शहरी भागात स्वच्छ पाणी व कचऱ्याची विभागणी केली जाते. आपला भारत स्वच्छ आणि सुंदर राहण्यासाठी देशाने एवढे महत्त्वाचे पाऊल उचलले आहे, तर आपण सर्वांनी यामध्ये योगदान दिलंच पाहिजे.
हो, नक्कीच. मी तर तयारच आहे. आम्ही पण तयार आहोत.
आम्ही.
स्वच्छ भारत, स्वस्थ भारत, स्वच्छ भारत, स्वस्थ भारत, स्वच्छ भारत, स्वस्थ भारत.